आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल. नाही, त्याचा अभ्यास करावा लागेल. एक समजून घ्या, हिंडनबर्ग हा जो ही जी कंपनी आहे, हा जो रिपोर्ट आहे, ते काय करतात की एखाद्या कंपनीवर ते जे शेअर कमी होतील या अनुषंगाने ते बेटिंग करतात आणि मग शेअर पडले की त्यांना त्याचा फायदा होतो. आता मी काय एखाद्या कंपनीच्या बाजूने बोलत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की जे काय आहे त्याची शहानिशा करा, जे पी सी करा आणि मग योग्य असा निर्णय सरकारने तिथं करा. पण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, आज तर मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत आणि मग या कंपनीला जर कोणी मुद्दामून अडचणीत आणलं जात असेल तर ही सुद्धा बाजू कुठेतरी बघितली पाहिजे, असं माझं मत आहे.
दादा, काल राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि आज अ, म्हणजे काल रात्रीच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गा- ताफ्यातील गाडी फोडली.
बार्शीतील जागेबद्दल काय महायुतीमध्ये चर्चा झाली आहे का?
कसं पाहता या राजकारणाकडे आणि काय आपलं अ, आव्हान असेल सर्व पक्षाला?
एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे. माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दामून. त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे आणि लोकं जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना, ते कुठेतरी चिडतात. आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल.